मित्रांनो, हे बघा मी काय केले आज. हिरव्या मुगाची भाजी केली सिम्पलमध्ये, दिसतच असेल तुम्हाला. हे बघा मस्त झाले, टेस्टी टेस्टी. आणि हे केले गवार तव्यात, नुसता टोमॅटो, कांदा, थोडंसं लसूण वगैरे टाकून. हे बघा कसं वाटते भाजी. चपात्या केलेल्या आहेत आणि हे आहे वरण. हे बघा अजून भात लावायचा आहे मला. थोडंसं रस्सा केलंय, सुक्कं सुक्कं नको वाटतं म्हणून जास्त सुक्कं पण नाही, थोडंसं रस्सा पण नाही. तर ऑलमोस्ट भाजी झाली आपली. तुम्हाला ह्याची रेसिपी पाहिजे असेल तर सांगा मला कमेंटमध्ये, मी देईल तुम्हाला. एवढं का अवघड नाही भाजी. चला तर हे बघा काजू कतरी खात बसले मी. आणि हे कलाकंद आहे, पण हे कलाकंद तर असं लागायला लागलं नाही का, पहिलं आपल्या शाळेत बघा गुलाबी दूध भेटायचं, त्याचा टेस्ट कशी असायची तसंच लागायला लागलं हे कलाकंद मला. घेतलेलं मी ठेवून टाकलं, मग आता हे खायला लागले. या तुम्ही पण खायला. चपाती चुरले मी, आता कुकर घेते. पाणी जास्त झालं ना, सुट्टी काढावं लागेल. त्यांना एवढी भूक लागलेली आहे. हे गवारीचा चमचा घेतले मी. एक टायमाचं जेवण आपण देऊन टाकायचं. हे बघा तर वरण टाकते याच्यात. हे बघा बस. चला तर मग जेवण द्यायला आपण टेरेसला जाऊ. माझ्या हे बघा येऊन बसलेलेच आहेत, तुम्हाला दिसतच असेल. तर बघा जेवण टाकलं टाकलं किती जण आहेत तर बघा. बघा टाकलं मी जेवण. बघ ना तिथंच असेल. हॅलो फ्रेंड, हे बघा आज साडी घातले मी. म्हणलं ह्या साडीवर जरा व्हिडिओ काढाव. साडी लय मोठी आहे साडी. हे बघा आता जरा आवरते. केस काय सगळे केस गेलेत आता, काय नाही राहिले. एवढे वर्ष 4 केस राहिले. हे बघा नजर चाहे ते उगं घुंगरू केस आहे म्हणून जास्त दिसतात, तसं केस माझे थोडेच आहेत. ठेवलं का?
नाही मम्मी, मला चक्कर यायला लागली.
झोप.
मला पण दे चहा.
नाही झोपली.
ए ते नको ते.
अरे तू वाजून घे ना, वाजून घे ना.
हे बघा, मेरा चलिया तो मेरा पिया तो. हे बघा,
काय कर
व्हिडिओ काढते. केस बघा केवढे गळतात. बघा दीदी आजारी आहे, दाखव जरा चेहरा तुझा. चेहरा क्या देखते. ला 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 ला. बघा आता थोडंसं ताप कमी झालंय तर उठली आहे. सारखं ताप येते, सारखं ताप येते.
मम्मी, मला चक्कर येते.
असं गुंता काढलं तर दिसतात केस, आता असं बांधून ठेवलं की दोनच केस दिसतील एवढी एवढीशी. चेहरा क्या दे. तर बघा केस मी सरळ केले आता सगळे व्यवस्थित. आता कानातले घालायचे आहेत मला.
कडकडू लागते.
मस्त लागतंय ना?
कोणते कानातले घालू?
त्याला 15 मिनिट.
हे घालू का?
काल
हे नाही आवडत मला पण,
आवडत नाही.
म्हणजे आवडतात एवढं नाही. ते दुसरे गुलाबी कलरचे होते ना बाळा. बघ गुलाब नाही का असे फिक्के होते बघ गुलाबी कलरचे कानातले.
काही हे का
बघते नसेल तर मग हे पांढरे घालते.
शोध बघ आहे का?
मग काय माहिती साफसफाईच्या टायमाला कुठं ठेवलं आपण.
ते बघ त्याच्यात खाली पिशव्यांमध्ये ठेवलं होतं मी.
जिंदगी में तुम आ गए आ गए आ गए मेरा सोना तू.
गाणंच बोलते मस्त.
या बांगड्या पण घालू का? लय व्हिडिओ मोठा होईल मग, जाऊ दे. कानातले पांढरेच घालते मित्रांनो, ते गुलाबी कलरचे नाही भेटेना झालेत. जिंदगी में तुम आ गए. एक गाणं लागलं की येड, एकच गाण्याचं येड लागतंय मला. बघितलं का? मेरा सोना तू मेरा चांदी तू. क्लिप क्लिप कुठे गेले? जा मम्मा ते गुलाबी क्लिप आहे तिथं. ला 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 ला.
मैंने क्लिप आहे तर साफसफाई कॅमेराला किती काढून ठेवलेले, एक पण नाही.
पिंकू नाही भेटलं का? पिंकू तिथे जाऊ दे, चल it's okay. आपल्याला कोण बघतं एवढं. आता लिपस्टिक तर थोडीशी लावलेली आहे. काजळ बघा माझं संपलंय, तर मी हे काजळ लावते.
पेन्सिल काजळ संपले.
सगळे पडलेत, कपडे काढून घे बाळा.
बघतो बर कुठं पडले.
बघ तिथं उचलून ठेवले. तरी बघा फायनली आले.
आवरून बिवरून गेले व्हिडिओ काढायला.
व्हिडिओ काढायला गजरे काही व्यवस्थित नाही लागलेले दिसत, तरी बघू ते एखादा व्हिडिओ काढते आणि कट करून टाकते, म्हणजे गजरे काढून टाकते.